त्या ठिकाणी यशोदा माता बोलतायत की रडते माझे बाळ ताने समजाविता राहीना. पुतना मावशी बोलते, अगं यशोदे तू तर खोटं बोलतेस, बाळ तर जाग आहे. त्या ठिकाणी आतमध्ये बोलवलं आणि यशोदा माताने पुतण्याला खाली बसवलं. त्यावेळेस भगवान श्रीकृष्णाला पुतना मावशीच्या हातात दिलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण ओरडतायत, रडतायत. त्या ठिकाणी ते दृष्ट पुतण्याने भगवान श्रीकृष्णाला उचललं आणि त्या भगवान श्रीकृष्णाला स्तनपान करू लागली. पूर्वजन्मीची इच्छा होती. भगवान श्रीकृष्णाने स्तनपान का केलं पुतना मावशीचं? कारण पूर्वजन्मीची तिची इच्छा होती की असाच मुलगा जर मला असता तर मी याला स्तनपान केलं असतं. त्यामुळे या अवतारामध्ये पुतणीची इच्छा भगवान श्रीकृष्णाने पूर्ण केली आणि स्तनपान केलं. सर्व दूध पिऊन घेतलं, रक्त पिऊन घेतलं आणि ज्यावेळेस पंचप्राण भगवान श्रीकृष्ण पिऊ लागले त्यावेळेस पुतना ओरडते, अरे सोड कृष्णा सोड, खूप वेदना होत आहेत. त्या ठिकाणी पुतना ओरडते. त्या ठिकाणी ते मूळ अवतारामध्ये आलेले, नंद बाबाच्या राजवाड्याच्या बाहेर गेलेले, गावाच्या बाहेर गेले आणि त्या ठिकाणी पुतना मावशीचा जीव गेलेला आहे. गावाच्या बाहेर जाऊन धाड दिशेनं तो देह बाहेर पडलेला आहे. त्या ठिकाणी भला मोठा देह त्या पुतणेचा मूळ अवतारामध्ये आल्यानंतर बघितला, सर्व गोकुळ धावत पळत त्या शरीराकडे गेलं. हे धिप्पाड शरीराला पाहिलं, त्यावेळेस त्या शरीरावरती भगवान श्रीकृष्ण बसलेले होते. त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाला खाली उतरवण्यात आलं आणि तो देह जाळण्यात आला. जाळल्यानंतर त्या धिप्पाड शरीराचा सुगंध, इतका सुंदर सुगंध सुटला, कारण त्या शरीराला भगवान श्रीकृष्णजींचा स्पर्श झालेला होता. गोपाल कृष्ण भगवान की जय.